AMBERNATH मध्ये गावठी पिस्तूल विकण्यासाठी आलेल्या एका तरुणाला अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून गावठी पिस्तूल आणि तीन जिवंत काडतूस पोलिसांनी जप्त केली आहेत. अंबरनाथ पश्चिमेच्या डी एम सी कंपनी परिसरात एक तरुण बंदूक विकण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून प्रथमेश सुधाकर लोंढे, वय वर्ष एकोणवीस, या तरुणास अटक केली आहे. त्याच्याकडून सापडलेलं गावठी पिस्तूल हे त्याने नाशिकवरून विकण्यासाठी आणलं होतं. या प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे.
संजय चव्हाण आणि ए पी I Kajar यांना माहिती मिळाली की डी एम सी कंपनीच्या बंद कंपनीच्या बॅक साईडला अग्निशस्त्रे घेऊन विक्रीसाठी एक इसम येणार आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ तसा सापळा कारवाई केली आणि पंचासमक्ष त्या सदर व्यक्तीला ताब्यात घेतलं असता आरोपी नामे प्रथमेश उर्फ लकी सुधाकर लोंढे व एकोणीस वर्ष याच्या ताब्यामध्ये आम्हाला एक अवैध अग्निशस्त्र गावठी कट्टा मिळालेला आहे आणि तीन जिवंत राऊंड मिळालेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर आर्म ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. त्याची आता कस्टडी घेण्यात येत आहे. पुढील तपास करण्यात येत आहे.